श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमचं खूप स्वागत करते या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओबद्दल तुम्हाला माहिती पोहोचत राहील. तर मित्रांनो, आजचा विषय असा आहे, आपल्याला स्वामींच्या नामामध्ये किती शक्ती आहे आणि आपल्याला स्वामींचं जे नाम आहे श्री स्वामी समर्थ हा जो शब्द आहे ह्या शब्दामध्ये किती सारी शक्ती आहे. बघा मित्रांनो, आपल्याला जर संकल्पयुक्त श्री स्वामी समर्थ या शब्दाचा लाखानुसार जप करायचा असेल तर कसा करावा आणि आम्हाला करायचा तर आम्ही तो कसा संकल्प सोडावा. तर मंडळी, आज हीच माहिती आपल्या सर्वांना घेऊन आली आहे. तर बघा मित्रांनो, आपले असे भरपूर सेवेकरी आहेत. आपण स्वामींची कोणती अशी सेवा करावी आणि आपल्याला संकल्प स्वामींसमोर मांडावा, आपली इच्छा पूर्ण होईल. बघा मित्रांनो, मला असं वाटतं स्वामींचे जे जे नाम आहे श्री स्वामी समर्थ या नामामध्ये इतकी सारी शक्ती आहे. तुम्ही दुसरी सेवा नाही जरी केली तरी ह्या नामाचा जप जरी केला तर तुम्हाला याची भरपूर प्रचिती येईल. जर तुमची कोणतीही समस्या असेल, तुमचं घर होत नसेल, कोणाला जॉब लागत नसेल, कोणाचं लग्नाविषयी काही समस्या असेल, काही आर्थिक अडचणी असतील तर आपल्या या स्वामींची नित्य सेवा होत नाही, कोणतं पारायण होत नाही, आपण जो हा जप करायचा याचा संकल्प स्वामींसमोर बसून सोडायचा आहे. जर तो कसा, तर बघा मित्रांनो, श्री स्वामी समर्थ याचा तुम्ही 1.25 लाख वेळा सुद्धा जप करू शकता. कोणी 2 लाख करतं, कोणी 3 लाख करतं, तर कोणी 6 लाख देखील करतं. हे आपल्यावर आहे की आपल्यामुळे किती जप होईल, आपल्यामध्ये किती शक्ती आहे जेवढी करण्याची. पण जेव्हा पण आपण स्वामींची कोणतीही सेवा करतो तेव्हा स्वामींना एकच विनंती करायची की स्वामी, मी हा संकल्प करतो आहे, माझं हे काम होऊ द्या, पण मला तेवढी शक्ती द्या आणि माझ्याकडून हे करून घ्या. तर बघा, आपल्याला संकल्प सोडण्यासाठी या शब्दाचा जप करण्यासाठी देवासमोर ना कुठे बसायची गरज आहे. आपल्याला हा जप उठता बसता, चालता बोलता, जेवताना हा तुम्ही करू शकता. बघा, जेव्हा पण तुम्हाला हा जप सुरू करायचा आहे तेव्हा एक वेळा तुम्ही स्वामींजवळ बसून तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या स्वामींना सांगा, तुमचा संकल्प स्वामींना सांगा की स्वामी, मी आजपासून तुमचा हा संकल्प करत आहे, एवढ्या एवढ्या लाखाचा तुमच्या नामाचा जप मी आजपासून करणार आहे, तर माझं हे काम सुरळीत पार पडू द्या. त्यामध्ये बघा मित्रांनो, तुम्ही हे सर्व तर करणार, पण तुम्हाला सर्वांना हा एक प्रश्न पडेल की हा श्री स्वामी समर्थ हा जप आहे तो मोजायचा कसा. तर बघा मित्रांनो, एक मशीन मिळतं काउंटिंग करायची, 150 किंवा 100 रुपयाला तुम्हाला हे मशीन सहज इलेक्ट्रिकच्या दुकानात मिळून जाईल. तुम्हाला त्याचं फक्त बटन दाबून तुम्हाला जितक्या वेळ तुम्ही श्री स्वामी समर्थ जितक्या वेळ म्हणणार तितक्या वेळ ती मशीन तुमचा शब्द काउंटिंग करते. दुसरी गोष्ट म्हणजे अशी मित्रांनो, तुम्हाला हे पण शक्य नाही झालं तर तुमच्याकडे वही पेन असतो, तेव्हा तुम्ही तुमचं काम पूर्ण झाल्यानंतर वही पेन घ्यायचं आणि श्री स्वामी समर्थ लिहायचं. जेवढा लाखाचा तुम्ही संकल्प तेवढा वेळा लिहायचं. तर मंडळी हा पण उपाय तुम्ही करू शकता, त्याच्यानुसार पण श्री स्वामी समर्थ जप तुम्ही करू शकता. मंडळी आपल्या मनात सेवा खूप मनापासून हवी, इच्छा असेल तर मार्ग हा नक्कीच मिळत असतो. आता तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला हे पण शक्य नाहीये तर तुम्ही माळ घेऊन हा जप करू शकता. माळेमध्ये 108 मणी असतात, कारण खूप जणांची इच्छा असते की हा जो मंत्र आहे स्वामींचे श्री स्वामी समर्थ हा मंत्र मी पण सिद्ध करावा आणि माझा संकल्प मी स्वामींसमोर सोडावा आणि स्वामींना पण मला त्यांची प्रचिती द्यावी. मित्रांनो मी जी ही माहिती सांगितलेली आहे त्यानुसार पण तुम्ही करू शकता. पण आता तुम्हाला पण प्रश्न पडेल की आम्हाला पण सुरू करायचं आहे, मग आम्ही कधीपासून सुरू करावा, कोणत्या दिवसापासून सुरू करावा? तुम्ही स्वामींच्या गुरुवार दिवशी पण सुरू करू शकता. जो दिवस तुम्हाला शुभ वाटतो त्या दिवसापासून तुम्ही सुरू करू शकता. तुम्ही स्वामींसमोर बसून अगरबत्ती लावून हातामध्ये तांदूळ घ्यायचे, त्यावर ती हळद कुंकू वाहून फुल घ्यायचं, तुमचं नाव घ्यायचं, तुमचं गोत्र बोलायचं आणि गोत्र माहित नसेल तर काश्यपाचं म्हणायचं आणि तुमची जी इच्छा आहे ती बोलायची आणि हातावरती पाणी टाकून ते पाणी एका तामणामध्ये सोडायचं आणि त्या दिवसापासून संकल्प सोडून जपाला सुरुवात करायची. बघा मंडळी, तुम्ही नक्की या सेवेचा खूप छान अनुभव घ्याल. झालेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांची आणि महाराजांची तुमच्यावर कृपा राहो, तुमच्या मुलाबाळांवर श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा राहो, हीच महाराजांच्या प्रार्थना करते. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.